हॅलो फ्रेंड्स, फक्त एकदा आणि एकदाच आपल्या केसांवरती लावा. केसांना इतका सुंदर कलर येईल की तुम्ही सुद्धा चकित व्हाल. कोणताही हेअर डाय, हेअर कलर लावणं विसरून जाल, इतका सुंदर रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. खूप सारे लोक असे हे आहेत की जे आपले केस सुंदर दिसण्यासाठी केमिकलयुक्त हेअर डाय, हेअर कलर केसांवरती अप्लाय करत असतात. त्यांच्या केसांची खराब अशी अवस्था होते आणि वयाच्या अगोदर पांढरे झालेले केस लपवण्यासाठी आपण वेगवेगळे प्रयत्न करत असतो. पण जर आपण नैसर्गिकरित्या केस काळे करायचे ठरवले तर आपल्या केसांचं नुकसानही होत नाही, केस जास्त प्रमाणात पांढरेही होत नाहीत, गळत नाहीत, तुटत नाहीत आणि नॅचरल पद्धतीनं आपले केस काळे, मजबूत, दाट होतात. पांढऱ्या केसांना नॅचरल पद्धतीनं काळे करायचे असेल तर ही रेमेडी तुमच्यासाठी बेस्ट आहे. वाढत्या वयानुसार केस पांढरे होणे ही एक स्वाभाविक गोष्ट आहे, पण कमी वयातच केस पांढरे व्हायला लागले की खूप जास्त टेन्शन येतं आणि मग अशा वेळेस आपण काय करतो, वेगवेगळे प्रकारचे प्रॉडक्ट आपल्या केसांवरती लावतो. त्यामध्ये भरपूर असे केमिकल्स असतात आणि त्या केमिकल्समुळे आपले केस खराब होतात, गळतात, तुटतात आणि जास्त प्रमाणात पांढरेसुद्धा होतात. पांढरे केस काळे होतात पण थोड्या दिवसासाठी, कालांतराने आपले केस जास्त प्रमाणात पांढरे होतात आणि हे टाळण्यासाठी आपण घरच्या घरी घरगुती पद्धतीनं, नॅचरल पद्धतीनं आपले केस काळे, मजबूत, दाट करू शकतो. हळूहळू का होईना आपल्याला अतिशय सुंदर रिझल्ट मिळणार आहे. त्यासाठी आज आपण इथं अतिशय सोपी अशी रेमेडी पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला इथं लोखंडी कढई घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे. आता इथं मी मेहंदी थोडी भिजवणार आहे, त्यासाठी मी थोडंसं इथं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात मेहंदी भिजवायची असेल तुम्ही इथं प्रमाण वाढवून घेऊ शकता. त्यासाठी इथं मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. यामध्ये 4 आपल्याला लवंग घालायचे आहेत. त्यानंतर एक दालचिनीचा छोटासा तुकडासुद्धा मी इथं घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला घालायचा आहे कढीपत्ता आणि त्यानंतर आपल्याला इथं घालायचं आहे कडुनिंबाची पानं. तर इथं थोडीशी कडुनिंबाची पानंसुद्धा मी यामध्ये घातलेली आहेत. तर हे सुद्धा आपले केस काळे करण्यासाठी आणि केस मजबूत दाट करण्यासाठी मदत करतात. आता इथं आपल्याला घ्यायची आहे चहापत्ती. तर अगदी छोटा चमचा इथं मी चहापत्ती घेतलेली आहे. यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक छोटासा पाऊच कॉफी पावडर. तर इथं एक चमचा कॉफी पावडर घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला आणखीन एक घटक घालायचा आहे हळद. तर इथं एक छोटा चमचा मी हळद घातलेली आहे, म्हणजेच एक मोठा पोहे खाण्याचा जो चमचा आहे त्या चमच्याने अर्धा चमचा इथं मी हळद घातलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आणि मध्यम गॅसवरती आपल्याला छान हे उकळून घ्यायचे. अर्ध पाणी होईपर्यंत आपल्याला हे छान उकळून घ्यायचे. फ्रेंड्स, आपण यामध्ये जे नॅचरल घटक घातलेले आहेत तेच घटक आपल्या केसांना काळे करणार आहेत. आपण यामध्ये लवंग घातलेली आहे, तर लवंगेमुळे आपल्या केसांना लवकर कलर चढतो आणि आपले केस काळे होण्यास मदत होते. खूप काळापर्यंत आपल्या केसांवरती कलरसुद्धा टिकून राहतो. बरोबर हळद घातलेली आहे, तर हळद आपल्या केसांतील स्कॅल्प क्लीन करायला मदत करतं. त्याचबरोबर हळद केसातील इन्फेक्शन दूर करतं आणि आपल्या केस पांढऱ्या झालेल्या केसांना काळे करण्याचं कामसुद्धा हळद करत असते.
हळदीमुळे सुद्धा आपले केस लवकर काळे होण्यास मदत होते. त्यासाठी आपण इथं हळदसुद्धा घेतलेली आहे. त्यानंतर कॉफी घेतलेली आहे. तर कॉफी आपल्या केसांना नॅचरल कलर देते. कॉफीने आपले केस हेल्दीसुद्धा होतात आणि हळूहळू पांढरे झालेले केस काळे होण्यास मदत होते. दालचिनी केसांना हलके करते आणि टाळूला उत्तेजित करते आणि केसांच्या वाढीस चालना देते. जेवणाची चव वाढवणारी ही दालचिनी प्रत्येकाच्या स्वयंपाकघरात उपलब्ध असते आणि जेवणाची चव वाढवत नाही तर ही केसांसाठी सुद्धा चमत्कारी ठरू शकते. नैसर्गिकरित्या केस काळे करायचं काम दालचिनी करू शकते. कमी वेळात पटकन केस कलर करायचे असतील तर ही रेमेडी पांढरे झालेले केस पटकन काळे होण्यास मदत करते. आपले केस थोडेफार पांढरे झालेले असतील किंवा पांढरे व्हायला सुरुवात झालेली असेल तर नक्की ही रेमेडी ट्राय करा. पांढरे केस काळे करण्याचा नवीन फॉर्म्युला आज आपण पाहणार आहोत, जेणेकरून आपल्या केसांच्या सर्व समस्या नाहीशा होणार आहेत. 5 मिनिट हे पाणी मी छान उकळून घेतलेलं आहे आणि आता हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. गाळून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असा याचा कलर आलेला आहे आणि हाच कलर आपल्या केसांना नॅचरल पद्धतीनं काळे करणार आहे. आता एका बाउलमध्ये आपल्याला इथं मेहंदी घ्यायची आहे. तर इथं मी निशा मेहंदी घेतलेली आहे, म्हणजेच निशा ब्लॅक मेहंदी. तर इथं एक पाऊच मी निशा मेहंदीचं घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला गणपती मेहंदीसुद्धा इथं घ्यायची आहे. जेवढी आपण निशा मेहंदी घेतलेली आहे तेवढीच आपल्याला इथं गणपती मेहंदी घ्यायची आहे. गणपती मेहंदी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथं हिना घेऊ शकता किंवा नुपूरची मेहंदीसुद्धा घेऊ शकता, पण दोन्हीही मेहंदी आपल्याला तेवढीच घ्यायची आहे, सम प्रमाणात घ्यायची आहे. आता हे मेहंदी आपल्याला अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. यामधल्या गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत आणि आपण जे पाणी तयार केलेलं आहे हे पाणी आपल्याला थोडं थोडं घालून याचं स्मूथ असं छान बॅटर तयार करायचं आहे. निशा मेहंदीमध्ये केमिकल्स भरपूर असतं आणि हेच केमिकल्स आपल्या केसांना खूप जास्त प्रमाणात पांढरे बनवतं. त्यासाठी आपल्याला या केमिकलचा वापर जास्त करायचा नाही. त्यामध्ये आणखीन काही नॅचरल घटक घालायचे किंवा मग नॅचरल अशी थोडीशी मेहंदी मिक्स करून हे जर केसांवरती लावलं तर केस आपले काळे होतातच, पण आपल्या केसांना कोणताही अपाय होत नाही आणि आपले केस जास्त प्रमाणात गळत नाहीत, तुटत नाहीत आणि जास्त प्रमाणात पांढरेसुद्धा होत नाहीत. तर त्यासाठी आपल्याला निशा मेहंदीमध्ये असे नॅचरल घटक घालायचे आहेत आणि हेच केसांवरती लावायचं आहे. कारण निशा मेहंदी ही प्रत्येकाची आता आवडती मेहंदी झालेली आहे. कारण निशा मेहंदीने पटकन केसांवरती कलर येतो, आपला वेळही वाचतो आणि आपले पैसेही वाचतात. अगदी 10 रुपयाच्या पॉकेटमध्ये आपले केस आपण कलर करू शकतो. पण हेच कलर केलेले केस जे आहेत हे नंतर खूप जास्त प्रमाणात पांढरे होतात, हे आपल्या लक्षात येत नाही आणि जेव्हा लक्षात येतं तेव्हा खूप जास्त असा उशीर झालेला असतो. त्यानंतर आपल्याला नॅचरल घरगुती डाय बनवण्याशिवाय पर्याय उरत नाही. त्यासाठी आपल्याला काय करायचं, अशाच घरगुती पद्धतीनं आपले केस कलर करायचे आहेत, डाय तयार करून केसांवरती लावायचं आहे. त्यामुळं आपल्या केसांना हळूहळू का होईना पण सुंदर असा कलर येतो आणि नॅचरल पद्धतीनं मुळापासून आपले केस काळे होण्यास मदत होते. आता बाजारामध्ये केमिकलयुक्त डाय आणि केमिकलयुक्तच मेहंदी उपलब्ध आहेत. बिना केमिकलयुक्त असं बाजारात कोणतंही प्रोडक्ट नाही. त्यासाठी आपण बाजारातून जे प्रोडक्ट आणतो त्यामध्ये घरगुती जे नॅचरल घटक असतात ते घटक मिक्स करून आपण जर मेहंदी भिजवली आणि केसांवरती लावली तर ते आपल्या केसांसाठी सुद्धा उत्तमच आहे. निशा मेहंदी कशी भिजवावी याचे बरेचसे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती टाकलेले आहे. जर तुम्ही पाहिले नसतील तर पाहू शकता. आणि त्यानंतर तुम्ही त्या पद्धतीनं सुद्धा ट्राय करू शकता. अतिशय सुंदर रिझल्ट केसांवरती येणार आहे आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि हा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तेव्हा नक्की ट्राय करा. आता थोडं थोडं पाणी घालून याचं स्मूथ असं बॅटर तयार केलेलं आहे. तर आता हे केसांवरती लावायचं कसं, तर केस आपले स्वच्छ शॅम्पूने धुवून घ्यायचे आहेत, कोरडे करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच आपल्याला हे केसांवरती लावायचं आहे. लावल्यानंतर 1.5 ते 2 तास आपल्याला केसांवरती ठेवायचं आहे. त्यानंतर जास्त आपल्याला हे केसांवरती ठेवायचं नाही. त्यानंतर केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कोरडे करून घ्यायचे आहेत आणि जर तुम्हाला केसांना तेल लावायचं असेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी केसांना तेल लावू शकता आणि नंतर शॅम्पू लावून केस स्वच्छ धुवून घेऊ शकता. पण मेहंदी लावल्यानंतर लगेचच शॅम्पू केसांना लावायचा नाही आणि त्यानंतर तुम्ही रिझल्ट पाहू शकता. अतिशय सुंदर तुमचे केस दिसणार आहेत, उठावदार असे केस दिसणार आहेत, चमकदार दिसणार आहेत, त्याचबरोबर मजबूत आणि हेल्दीसुद्धा होणार आहे. फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर नक्की लाईक करा. जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. आणि फ्रेंड्स, तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय, कोणत्या गावातून पाहताय किंवा कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला हे समजेल की माझे व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचतायत आणि कुठून कुठून वॉच करतायत. चला तर मग आता भेटूया पुढच्या अशाच एका नवीन रेमेडीमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.